नमस्कार, Chitra Katkar Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण soyabean kabab कसे बनवायचे ते बघूया.
जर लहान मुलांना soyabean आवडत नसेल तर आपण अशा प्रकारे kabab बनवून त्यांना खायला देऊ शकतो. जर तुम्ही हे soyabean kabab खाल्लेत तर तुम्ही नॉनव्हेज खायला पण विसरून जाल.
इथे मी एक वाटी soyabean घेतले. हे एक वाटी soyabean म्हणजे शंभर ग्राम soyabean आहेत. हे आता आपण एकदा धुवून घेऊया. soyabean ला धूळ असते म्हणून हे soyabean आपण आता धुवून घेतलेत. इथे आपण आता हे soyabean भिजत घालूया. soyabean पूर्ण पाण्यात मुरतील इथपर्यंत पाणी घालायचं. हे soyabean आपण साध्या पाण्यातच भिजत घातलेत. हे अर्धा तास भिजत ठेवूया. पण तुम्हाला घाई असेल तर तुम्ही पंधरा ते वीस मिनिटं गरम पाण्यामध्ये भिजत घाला. इथे soyabean अर्ध्या तासामध्ये चांगले भिजलेले आहेत. त्याच्यातलं पाणी आपण काढून घेतलंय. हे soyabean आपल्याला आणखी कोरडे करून घ्यायचे आहेत, तर ते थोडे आपण दाबून पाणी काढून घेऊया. हे सर्व soyabean मी मिक्सरमध्ये टाकून घेतलेत. त्याच्यामध्ये मी आता चार ब्रेड घेतले, ते असे तुकडे करून टाकूया मिक्सरमध्ये लावण्यासाठी. तुम्ही छोट्या भांड्यात वाटले तर दोन वेळा करा. आता इथे मोठ्या भांड्यामध्ये सर्व वाटून घेते. हे soyabean आपण चिकनच्या खिम्यासारखे बारीक करून घेतलेत. तुम्ही बघू शकता मस्त बारीक झालेले आहेत. आता इथे आपण एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला टाकूया. थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया. एक चमचा आळा लसूण पेस्ट टाकूया. एक चमचा लाल तिखट टाकूया. लाल तिखट ऐवजी तुम्ही हिरवी मिरची बारीक चिरून घेतलीत तरी चालेल. एक चमचा गरम मसाला टाकूया. पाव चमचा हळद टाकूया. अर्धा चमचा जिरे पावडर टाकूया. अर्धा चमचा आमचूर पावडर टाकूया. चवी प्रमाणात मीठ टाकूया. आता हे मिश्रण आपण सर्व एकजीव करून घेऊया. हे मिश्रण आपण मसाले टाकून सर्व मिक्स करून घेतले. आता त्याच्यामध्ये आपण चार चमचे तांदळाचं पीठ टाकूया.
तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवरही वापरू शकता. हे आता सर्व एकजीव करून घेऊया आणि आपण ह्याच्यामध्ये वाटायला पाणी टाकलेलं नाहीये आणि आता पण पाणी टाकायचं नाहीये. हे चपातीसारखंच मऊ मळून घेऊया. हे आपल्याला गोळा तयार होईपर्यंत एकजीव करून घ्यायचं आहे. आणि हे तुम्हाला असं जरा पातळ वाटलं तर तुम्ही थोडं कॉर्नफ्लॉवरचं पीठ किंवा तांदळाचं पीठ घेऊ शकता. इथे मी आईस्क्रीमची काठी घेतले, तिला थोडंसं तेल लावून घेऊया आणि हाताला पण तेल लावून घेऊया. आता असं मी एक गोळा घेते, असं आपण हलका हलका दाबून घेऊया, तिला गोल गोल दाबून घेऊया. आणि तुमच्याकडे आईस्क्रीमची काठी नसेल तर तुम्ही पेन्सिल वगैरे घेऊ शकता. आता आपण ह्या काठीमधून काढून घेऊया. अशा प्रकारे आपण हे सर्व kabab बनवून घेऊया. आता मी हे थोडे kabab बनवून घेतले, ते फ्राय करून घेऊया. आपण kabab बनवेपर्यंत एकीकडे कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं, तेल गरम झालंय, आता आपण ते kabab टाकून घेऊया. तेल चांगलं गरम झाल्यावरच kabab टाका, तेल थंड असेल तर तुमचे kabab तुटतील. हे आपण आता मीडियम गॅसवरती तळायला टाकलेले आणि दोन मिनिटं झालीत, आता आपण पलटी करूया. हे kabab शिजायला टाइम लागत नाही, पटकन शिजतात. तर तुम्ही शालो फ्राय पण करू शकता. अशा प्रकारे आपले हे kabab तळून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया आणि मी सर्व kabab तळून घेते.
अशा प्रकारे आपले व्हेज soyabean कबाब तयार आहेत. तर तुम्ही ही रेसिपी नक्की बनवून बघा, लहान मुलांना तर खूपच आवडेल. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.